नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंतिम फेरी जी असणारी आहे प्रवेशाची, त्याचं सुधारित वेळापत्रक आज सकाळी 11 वाजता त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि यापूर्वी आपला एक व्हिडिओ आलेला आहे की ज्यामध्ये काही बदल दिसत आहेत, तर ते बदल तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. यामध्ये तो महत्त्वाचा बदल जो केला आहे तो आपण बघूया. प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी तसेच राज्य मंडळाच्या पुरवणी परीक्षा उत्तीर्ण ATKT विद्यार्थ्यांसाठी नवीन नोंदणी व भाग 1मध्ये दुरुस्ती करणे, विद्यार्थी अर्ज भाग 2 भरणे, म्हणजे कॉलेज ऑप्शन चॉईस जो असणार आहे प्राधान्यक्रम, तो किमान एक, जास्तीत जास्त 10 आपणाला द्यायचा आहे. यासाठीचा कालावधी जो आहे तो 11 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 8 वाजल्यापासून ते 12 सप्टेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत असणारा आहे. म्हणजे लॉग इन शेजारी वेबसाईटवर गेल्यानंतर स्टुडंट रजिस्ट्रेशन टॅब तिथं ओपन झालेला असणार आहे आणि सायंकाळी 8 म्हटलं आहे त्यांनी, त्यापासून ते 12 सप्टेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंतच हा कालावधी असणारा आहे. आणि विद्यार्थ्यांनी आपणाला मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन आपला प्रवेश निश्चित करावायचा आहे. ती अलॉटमेंट पाहायची आहे डिटेल लॉग इनमधून. त्याचा कालावधी दिला आहे 13 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंतच असणार आहे. म्हणजे एका दिवसामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती प्रवेश प्रक्रिया आपणाला पूर्ण करावी लागणारी आहे. म्हणजे तुम्हाला स्टुडंट लॉग इनमधून हे 13 सप्टेंबर 2025 सकाळी 7 वाजल्यापासून किंवा त्याच्या अगोदर काही तास तुम्हाला ते पाहायला मिळेल. हा सुधारित वेळापत्रकातला बदल आपण म्हणूया, तो तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. याची PDF link description बॉक्समध्ये तुम्हाला देतो आहे, ती पहा किंवा वेबसाईटवर गेला तरी तुम्हाला ती वेबसाईटवर पाहायला मिळेल. ही माहिती, हा बदल इतरांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.